या पत्रकार परिषदेला उपस्थित माझे सहकारी माध्यम विभागाचे प्रमुख श्री नवनाथजी बन, पश्चिम महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख अमोल कविटकरजी, त्याचबरोबर पुण्यातले माझे सहकारी श्री संजय मयेकर, पुष्कर पुष्कर तुळजापूरकर, तुम्हाला म्हणायची सवय नसेल त्यामुळे पुष्करच फक्त शब्दप्रयोग केला, आणि हेमंत लेले. सकाळी सकाळी पत्रकार परिषदेला संबोधित करतोय, एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय. दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली ती पुरेशी नाही असं म्हणत आंदोलन केलं, जोडेमार आंदोलन केलं. बरोबर दोन दिवसांनी परवा दिवशी राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत असं मला कळलंय, कळतंय. मी माझा आता महाविकास आघाडीला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली, खरं म्हणजे त्या विषयातलं सगळं जे शक्य आवश्यक आहे ते केलं, घटना अत्यंत दुर्दैवीच होती, पण त्याचा गलिच्छ वापर करत महाराष्ट्रात दुही निर्माण करण्याचा महाविकास आघाडी प्रयत्न करतंय आणि त्यातनं माफी पुरेशी नाही असं त्यांनी म्हटलंय. माझा महाविकास आघाडीच्या नाना पटोले, संजय राऊत, उद्धव ठाकरे, जयंत पाटील या सगळ्यांना प्रश्न आहे, पंडित नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट उद्गार काढले होते, अत्यंत घाणेरडे उद्गार काढले होते, नंतर त्यांनी माफी मागितली, ती मा जर माफी